नमस्कार मित्रांनो, मुंबईला धोका, 900 बांगलादेशी मुंबईत घुसखोरी, बनावटी कागदपत्रे, बांगलादेशी येतात तरी कसे? मुंबई आणि बांगलादेशींची काय आहे ही कहाणी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. नव्या वर्षाच्या पहिल्याच 10 दिवसामध्ये मुंबईत 81 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात मुंबई पोलिसांना यश मिळालं. गेल्या 3 वर्षांमध्ये मुंबईमध्ये सुमारे 900हून अधिक बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी दहशतवाद विरोधी पथकाने अटक केलेल्या 4 आरोपांना बेकायदेशीररित्या भारतीय नागरिकत्व मिळून लोकसभा निवडणुकीत मतदान केल्याचा चौकशीत निष्पन्न झाले होते. हे चारही बांगलादेशी घुसखोर भारतीय पारपत्राच्या परदेशात नोकरीसाठी गेले होते. सामान्य माणसाला सरकारी दाखले किंवा शिधा वाटप पत्रिका मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयात अनेक खेटे घालावे लागतात. दाखले बनवण्यासाठी महिना महिने फेरा माराव्या लागतात. मात्र बांगलादेशातून घुसखोरी करून आलेल्यांना एवढ्या सहज शासकीय कागदपत्रे कशी मिळतात, या संदर्भात घेतलेला हा आढावा आहे. मुंबई आणि परिसरात बांगलादेशी घुसखोर किती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबईत मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर असल्याचा संशय आहे. त्याचबरोबर मुंबईलगत असलेले ठाणे, पालघर व नवी मुंबईतही मोठ्या बांगलादेशी घुसखोर राहत असल्याची शक्यता आहे. त्यामुळे दहशतवाद विरोधी पथकासह राज्यातील सर्व पोलीस यंत्रणांनी घुसखोरांविरोधात विशेष मोहीम राबवण्यास सुरू केली आहे. याविषयी पोलीस ठाण्याच्या पातळीवरही दहशतवाद विरोधी कक्षाला बांगलादेशी नागरिकांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मग किती बांगलादेशी घुसखोरांना अटक, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या वर्षी एकट्या मुंबईतून 304 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. त्यापूर्वी 2023 मध्ये 376 बांगलादेशांना अटक करण्यात आली होती. या कायद्यादरम्यान बहुसंख्य बांगलादेशी नागरिकांनी बनावट कागदपत्रेद्वारे आधार कार्ड व पारपत्र बनवल्याचे आढळले. गेल्या 3 वर्षात मुंबई पोलिसांनी सुमारे 903 बांगलादेशी नागरिकांना अटक केली, परंतु न्यायालयाने प्रक्रियेमुळे केवळ 222 बांगलादेशी घुसखोरांना मायदेशी पाठवण्यात आले. यावर्षी पहिल्या 10 दिवसातच मुंबई पोलिसांनी 81 बांगलादेशी नागरिकांना अटक केली असून या प्रकरणी 52 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या नागरिकांमध्ये 52 पुरुष आणि 19 महिलांचा समावेश आहे. मग ही कागदपत्रे कशी बनवले जाते याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सर्वसामान्य भारतीय नागरिकांकडे जेवढी शासकीय प्रमाणपत्रे नाहीत त्याहून अधिक कागदपत्रे आरोपींनी तयार केल्याचं निष्पन्न झाले आहे. त्यांनी पारपत्रासह लोकसभा निवडणुकीदरम्यान मतदान केल्याचंही उघड झाले आहे. बांगलादेशी नागरिकांनी आपण भारतीय असल्याचं सिद्ध करण्याचे तसेच परदेशात नोकऱ्या मिळवण्यासाठी भारतीय पारपत्र मिळवण्याची तपासणीत निष्पन्न झाले आहेत. पनवेलमधून काही बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. त्यांनी कसून चौकशी करण्यात आली. त्यात काही 6 ते 7 हजार रुपयांमध्ये शिधा वाटप पत्रिका मिळवण्याचे कबूल केले.
त्याच्या आधारे पुढे चालक परवाना, ग्रामपंचायतकडून स्थानिक व्यवस्थाचा दाखला, तहसीलकडून जन्माचा दाखला, आदिवासींचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला मिळवला होता. त्यांनी हे सर्व कामे दलालामार्फत केली होती. बनावट कागदपत्रांच्या आधारे आरोपींनी सरकारी दाखले मिळवली होती. यापूर्वी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने बांगलादेशी नागरिक अक्रम नूर नवी शेख 26 वर्षाचा याला अटक केली होती. तो मूळचा बांगलादेशातील चितगाव राज्यातील नरोत्तमपूर येथील रहिवासी होता. अक्रम सध्या मुंबईतील वडाळा परिसरात राहत होता. तो स्वतःही बांगलादेशातून बेकायदेशीररित्या भारतात आला होता. इथे आल्यानंतर अक्रमने त्याच्या साथीदार शफीक याच्या मदतीने बांगलादेशातील नागरिकांना बेकायदेशीररित्या भारतात आणण्यास सुरुवात केली. भारतात प्रवेश देऊन मुंबई परिसरात कामधंदा मिळवून देण्याचे काम अक्रम करत होता. त्यासाठी तो प्रति व्यक्ती 20,000 रुपये घेत असल्याची चौकशी निष्पन्न झाले. तसेच अक्रम कमिशन घेऊन बांगलादेशी नागरिकांना भारतात कमावलेली रक्कम बांगलादेशात पाठवण्याचेही काम करत होता. तो शिवडी स्थानकाजवळ येणार असल्याचे गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे बांगलादेशात रक्कम पाठवण्याच्या बहाण्याने एका व्यक्तीमार्फत अक्रमशी संपर्क साधण्यात आला. तो शिवडी इथे आल्यानंतर त्याला गुन्हे शाखे अधिकाऱ्यांनी अटक केली होती. आर्थिक कोंडी करण्यासाठी कोणती कारवाई याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बांगलादेशी नागरिकांना अटक केल्यानंतर त्यांना मायदेशीर पाठवण्याच्या प्रक्रियेला अनेक वर्ष लागतात. त्या काळात घुसखोर बांगलादेशी नागरिक विविध सरकारी योजनांचा फायदा घेतात. त्यांना बँक खात्यातून बेकायदा व्यवहारही झाल्याचे निष्पन्न आले आहेत. याशिवाय अनेक बांगलादेशी भारतात स्थिर स्थावर झाल्यानंतर इतर बांगलादेशी घुसखोरांना इथे स्थानिक करण्यासाठी बेकायदेशीर कामे करतात. त्यामुळे घुसखोरांना कागदपत्रे व मदत करणाऱ्या संपूर्ण साखळीविरोधात कारवाई करण्यास ATSने सुरुवात केली आहे. त्या अंतर्गत संशयित बांगलादेशी नागरिकांचे बँक खाते बंद करण्याबाबत बँकांना नोटीस पाठवण्यास सुरुवात झाली आहे. याशिवाय भारतीय शिधावाटप पत्रिका, चालक परवाने रद्द करण्याबाबतही संबंधित विभागाशी पत्रकार व्यवहार करण्यात येत आहे. परिवहन विभागाशी संपर्क साधून अशा संशयित चालकाचे परवाने रद्द करण्यात येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.